पटेलांचे बघा, कन्फ्युजन कोणाचं आहे आणि कोण काय लाईन घेतोय एका क्षणात लक्षात येईल.
बरं सर, याच्यामध्ये एक लक्षणीय गोष्ट अशी आहे की 2013 साली काँग्रेसनं तेव्हाच्या सरकारनं याच्यामध्ये सुधारणा केल्या होत्या या विधेयकामध्ये आणि त्याला भाजपाने पाठिंबा दिला होता. भाजपाने आता त्यावर स्पष्टीकरण सुद्धा दिलं, पण तरीसुद्धा हा मुद्दा लावून धरण्यामध्ये काँग्रेस यशस्वी ठरली असं म्हणता येईल का?
नाही, ते बरोबर आहे. त्याचं कारण असं की आपल्याला आज लोकसभेतली चर्चा, त्याचे होणारे व्हिडिओ पुढे जे व्हायरल होतात ते आणि त्याच्यातनं दिली जाणारे आर्ग्युमेंट्स आपल्याकडे आपण पाहतो. म्हणजे बीडसारख्या घटनेत 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, मग तो आधी का नाही झाला? तर हे सगळे ग्रे एरियाज असतात राजकारणामध्ये. राजकारण त्यांच्या गतीनेच चाललेलं असतं, सर्वसामान्यांना प्रतीत होणारे अर्थ वेगळे असतात. तसं 2013ला निवडणुकीला सामोरं जाताना त्यांनी ते बदल केले होते UPAने. त्यामुळे आता निवडणुकीनंतर वातावरण असं होतं 10 वर्षाच्या भ्रष्टाचारानंतर की आता बहुतेक सरकार बदलेल, त्यामुळे कदाचित त्यावर पाठिंबा दिला असेल. नड्डांनी खुलासा केलाही आहे, तर तो राजकीय स्वरूपाचाच होता. पण लोकांच्या मनात त्याची काय शंका येते याच्यावर पुढे सगळं ठरतं, कारण लोकशाही शेवटी लोक ठरवणार आहेत पुढच्या काळामध्ये याचं काय होणार आहे, याचा परिणाम काय होतो, त्याच्या आधारे जो कोर्स करेक्शन करायचं ते राजकीय पक्ष राजकीय अंगाने करतात. त्यामुळे तेव्हा त्यांनी पाठिंबा दिला तो का दिला आणि आज ते बदल करतायत ते का? तर हे GSTतही तुम्हाला दिसेल, न्यूक्लिअर डीलमध्येही दिसेल, अनेक विषयावर दिसेल राष्ट्रीय महत्त्वाच्या, की इकडे असताना वेगळी भूमिका आणि तिकडे असताना वेगळी, ती राजकीय सोयीची म्हणूनच घेतली जाते. पण म्हणूनच मी पहिल्या प्रश्नात म्हणालो होतो की स्वागतार्ह पाऊल हे आहे की लोकसभेमध्ये चर्चा झाली, हा एक भाग. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने आत्ता जे बदल केलेत ते मला स्पष्टपणे राजकीय स्वरूपाचं, म्हणजे ते बिल प्रोग्रेसिव्हच आहे, देश म्हणून ते पुढे नेणारच आहे समाजाला आणि देशालाही. पण ते करताना राजकीय फायदा पण भाजपचा होणार आहे, कारण मुस्लिम समाजामध्ये जे उपेक्षित वर्ग आहेत ते याच्यात समाविष्ट होणार आहेत आणि ते त्यांच्यातल्या प्रस्थापितांना प्रश्न विचारायला लागणार आहेत आणि त्यांना हे वाटणार आहे की आमच्या समाजातल्या प्रस्थापितांपेक्षा भाजप किंवा मोदी मला न्याय देऊ शकतात, म्हणून त्या अंगाने भारतीय जनता पक्षाचा राजकीय फायदा होण्याची शक्यता असं मला वाटतं.
बरं सर, आपण आता महाराष्ट्राकडे येऊया.
हो,
महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय परिस्थिती अधिकच जास्त गुंतागुंतीची आहे. गेल्या काही दिवसांपासून किंवा गेल्या काही महिन्यांपासून, वर्षापासून ती परिस्थिती आहे. तर आपल्याकडे आता उद्धव ठाकरे गट आहे, नंतर मग शिंदे गट म्हणजे शिवसेना, ती शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन ते गट आहेत, Ajit पवार आणि शरद पवार आहे.
शिवसेना जी अधिकृत झाली आहे ती दोन्ही आहेत शकलं. हां.